नमस्कार मित्रांनो मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे तर मित्रांनो चला पाहूया काय आहे माहिती पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून अशीच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील तर मित्रांनो आदेश बांदेकर हे गेल्या वीस वर्षापासून होम मिनिस्टर या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचत आहे दार उघड दार उघड असं म्हणत प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे खरे तर आदेश भाऊजीने घराघरातून गृहिणींची सुख दुःख वाटून घेतली आहे मात्र गेली वीस वर्ष सुरू असलेल्या होम मिनिस्टर हा कार्यक्रम जो आहे तो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे वीस वर्ष सुरू असलेला हा कार्यक्रम अचानक बंद केला जातो याबाबत कोणतेही कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही तर आदेश बांदेकर जड अंत करणारे सर्वांचा निरोप घेणार आहेत रोजच्या जीवनातून गृहिणींना थोडासा विसावा या कार्यक्रमाने दिला होता मात्र आता हा कार्यक्रम बंद होत असल्याने जे आहे ते महिला वर्ग जरा नाराज आहे हा कार्यक्रम बंद करण्याचा मोठा निर्णय वाहिनीने घेतलेला आहे याबद्दल बोलताना आदेश बांदेकर म्हणाले वीस वर्ष आनंदाची होती झी मराठी या वाहिनीच्या माध्यमातून वीस वर्षात साधारणत सहा सा हजार पाचशे वीस भाग झाले सहा लाख पन्नास हजार दोनशे कुटुंबासोबत थेट संवाद साधला आहे आणि विविध कार्यक्रमातून साठ लाख लोकांना प्रेम दिले आहे तर अजूनही अनेक कुटुंब होम मिनिस्टरची वाट पाहत आहेत मात्र वीस वर्षानंतर आता आदेश भाऊजींनी जे आहे ते विश्रांती घेणार आहेत तेव्हा आज्ञा असावी असं म्हणत आदेश भाऊजींनी खूपच भाऊक झाले आहेत ते तर मित्रांनो अनेक चाहतेसुद्धा खूप नाराज झाले आहेत तर तुम्ही होम मिनिस्टर हा कार्यक्रम पाहायचा का हो किंवा कधी पाहिला आहे का हा कार्यक्रम ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा धन्यवाद